नमस्कार, आपण आहोत आर्यन व्हॅली, जिथे सिंधू नदी वाहत जाते आणि त्याच्या कडेला असलेली काही चार पाच गावं आहेत. त्या गावांमध्ये दहा म्हणून एक खूप फेमस गाव आहे आणि तिथं आता मी बसलो आहे जवळपास दहा ते साडेदहा हजार फूट उंचीवरती. समोर आपल्याला ती व्हॅली, इंडस नदी, आपली सिंधू नदी आणि हा सगळा परिसर खूप छान असा हा परिसर दिसतो. आणि समोरच आपण इथे बघू शकतो दहा गाव आहे, दहा दहा गाव आपण इथं बघू शकतो. आणि ह्या दहा गावामध्ये आज आमचा मुक्काम आहे. खूप छान सुरेख गाव असं आहे, निसर्गाच्या कुशीत वसलेलं, जिथं लोक अलेक्झांडरच्या अगोदर आलेली लोक आहेत ती खरं तर, आणि ती निसर्गाला पूजतात. नंतर ते कन्वर्ट होऊन बुद्धिझममध्ये आलेत. मात्र त्यांचं जुनं कल्चर आहे ते खूप बघण्यासारखं आहे. आज आमचा मुक्काम तिथंच आहे आणि खूप छानपैकी मी या गावात आज रात्री इथं राहणार आहे. हा मुक्काम खूप अप्रतिम असेल. माझा मित्र स्टँजिन आणि मी खूप छान आनंद घेतो याचा. मी तुम्हाला स्टँजिनची ओळख करून देतो. हा माझा मित्र आहे स्टँजिन आणि खूप छान त्यांनी मला गावाचं सगळं वर्णन केलंय. येस स्टँजिन अँड त्यांनी खरं तर खूप छान एन्जॉय करत. स्टँजिन जुलै येस.